मुंबईतील एक असं रेस्टॉरंट वर्षाला जे 20 कोटी कमवतं, तिथे दररोज फक्त 50च लोक जेवण करतात. मंडळी, असं कुठलं रेस्टॉरंट असेल जे एवढ्या कमी लोकांच्या जेवणावर एवढे पैसे कमवतं? चला तर मग जाणून घेऊयात या मागची Inside Story. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत करतो. मंडळी, मुंबईतील मास्क नावाच्या रेस्टॉरंटची कथा खूपच इंटरेस्टिंग. 2016 मध्ये प्रसिद्ध शेफ प्रतीक साधू आणि उद्योजिका आदिती दुगार यांनी महालक्ष्मी भागातील एका जुन्या इंडस्ट्रियल मिल भागात या रेस्टॉरंटची स्थापना केली. भारतीय स्थानिक पदार्थांना नव्या पद्धतीनं सादर करण्याची त्यांची आयडिया होती. मास्कची स्पेशालिटी म्हणजे त्यांचे 10 कोर्स टेस्टिंग मेनू, ज्यामध्ये सीझननुसार बदल होतात. प्रत्येक डिशमध्ये लोकल आणि फ्रेश घटक वापरले जातात. काश्मीरी मॉरेल्स आणि पात्रा यांची युनिक कॉम्बिनेशन्स किंवा सी बॅकथॉर्न पाणीपुरी, ज्यामध्ये समुद्री शेवाळ्याने क्युअर केलेले बीटरूट्स आणि स्टार फ्रूटचा वापर केला जातो. 2022 मध्ये प्रतीक साधू यांनी रेस्टॉरंट सोडले. त्यानंतर शेफ वरुण तोतलानी यांनी किचनची जबाबदारी घेतली. वरुण यांनी सुरुवातीपासूनच मास्क सोबत काम केले आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रेस्टॉरंटने नवीन उंची गाठली आहे. येथे दररोज केवळ 48 ते 50 लोक जेवण करण्यासाठी येतात. त्यांची वर्षाची कमाई मात्र 20 कोटी रुपये असते. मंडळी, चवीने खाणारे पैशांमध्ये अन्नाची किंमत करत नाही हे इथं दिसून येतं. मास्कने अनेक पुरस्कार जिंकले आहेत. 2023 मध्ये आशियाच्या 50 सर्वोत्तम रेस्टॉरंटच्या यादीत 16व्या क्रमांकावर होते आणि भारतीय सर्वोत्तम रेस्टॉरंट म्हणून ओळखले गेले. रेस्टॉरंटच्या यशाचे रहस्य म्हणजे त्यांच्या टीमची मेहनत आणि भारतीय खाद्य संस्कृतीला नव्या दृष्टिकोनातून सादर करण्याची त्यांची तळमळ, ज्यामुळे मुंबईतील खाद्यप्रेमींसाठी एक आवडते ठिकाण ते बनले आहे. मंडळी, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.